माढ्याचे माजी आमदार बबनराव शिंदे यांच्यावर अमेरिकेत हृदय प्रत्यारोपण ही शस्त्रक्रिया करण्यात आली. सोमवारी रात्री 10 ते मंगळवारी पहाटे 4 वाजेपर्यंत ही शस्त्रक्रिया करण्यात आली. शस्त्रक्रिया संपूर्णपणे यशस्वी झाली असल्याची माहिती चिरंजीव व जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे यांनी अमेरिकेतून दूरध्वनीवरून दिली आहे. ही शस्त्रक्रिया अमेरिकेतील प्रख्यात हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित पावले यांनी केली आहे. मागील 20 वर्षापासून माजी आमदार बबनराव शिंदे यांना हृदयविकाराचा त्रास होत होता. सोलापूरचे डॉक्टर गुरुनाथ परळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपचार सुरू होते. हृदय प्रत्यारोपणासाठी 13 जून रोजी अमेरिकेतील सेंट लुईस येथील BJC हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. डॉक्टर अमित पावले हे टेंभुर्णी येथील डॉक्टर AS पावले व हेमलता पावले यांचे चिरंजीव आहेत. शिंदे यांची हृदय शस्त्रक्रिया यशस्वी व्हावी म्हणून हजारो नागरिकांनी ईश्वराला महायज्ञ, अभिषेक व प्रार्थना केल्या होत्या. अनेक दिवसांपासून कार्यकर्ते शिंदे यांच्या आरोग्याबाबत प्रार्थना करत होते.